या सर्व संदर्भामध्ये आजची ही पत्रकार परिषद होत आहे. मी सुरुवातीला माननीय शिरसाट साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
साहेब ते नाव आकाश. आजच्या या महायुतीच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, लोकसभा निवडणुकीचा प्रचार आज या ठिकाणी थांबतोय आणि हे होत असताना महायुतीचे उमेदवार माननीय संदिपान भुमरे साहेब यांना अपक्ष उमेदवार संदीप दादाराव मानकर, सौ पंचशिला बाबूराव जाधव आणि घुगे नितीन पुंडलिक या तिन्ही अपक्ष उमेदवारांनी या ठिकाणी भुमरे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठीच आणि एकंदर आजपर्यंत केलेला प्रचार, आमचे पुढचे उद्दिष्ट यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंचं परत एकदा स्वागत करतो आणि मी शिरसाट साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संबोधित करावं.
लोकसभेच्या प्रचाराचा हा शेवटचा दिवस.
साहेबांचं ते मोबाईल चार्जिंगचे कॉड घेऊन या.
खऱ्या अर्थानं महायुतीने
मोबाईल चार्जिंग मोबाईल चार्जिंगचे कॉड घेऊन या साहेबांचं.
गेल्या काही दिवसामध्ये जो काही प्रचार केला त्याची पत्रकारांना सर्वांना माहिती आहे. एक झंझावात आणि वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी स्वतःला झोकून दिलेला केलेला प्रचार, खऱ्या अर्थानं लोकसभेचा प्रचार करत असताना जे मुद्दे प्रामुख्याने आम्हाला जे अपेक्षित होते विरोधकाकडून येण्याचे ते न येता त्यांनी प्रचार हा वैयक्तिक पातळीवर घेऊन गेले आणि आम्ही प्रचार हा विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही काय करणार आहोत किंवा पंतप्रधानांनी काय केले किंवा आता येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहे यावर आम्ही सर्व जनतेमध्ये गेलो. जनतेने त्यांच्या जिव्हाळ्याचे असलेले प्रश्न, त्यांना अपेक्षित असलेला विकास याला खऱ्या अर्थानं साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की प्रत्येक सभा, मग ती छोट्या कार्यकर्त्याची असो की मोठ्या नेत्यांची असो, याला अत्यंत मोठा प्रतिसाद मिळाला.
शेवटच्या टप्प्यापर्यंत असलेला हा उन्हाळा हे सर्व लक्षात घेऊन सुद्धा ज्या ज्या ठिकाणी महायुतीच्या सभा झाल्या त्या सभा अत्यंत जोरकसपणे आणि उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळाला. त्या पाठिंब्याचा काही लोकांनी राजकारण करायचा प्रयत्न केला आणि आज या प्रचाराचा समारोप करताना सुद्धा जी काही रॅली निघाली ती इतकी भव्य दिव्य होती की आज शहरातील प्रत्येक जो कार्यकर्ता महायुतीचा कार्यकर्ता होता, नागरिक होते, त्यामध्ये ते सहभागी झाले. शांततेने चाललेला हा प्रचार, जल्लोषात चाललेला प्रचार, आपापली भूमिका मांडत असताना चाललेला प्रचार, याला काही लोकांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न सुद्धा केला. या शहरामध्ये शांतता असावी असं जरी आम्हाला वाटत असलं तरी काही लोकांनी अशांतता कशी होईल याचा प्रामुख्याने प्रयत्न केला. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी नव्हे तर विचित्र चाळे करून जी काढली गेलेली रॅली होती, ज्यामुळे संताप अनावर व्हावा
तू खुर्ची माग रे.
असा प्रयत्न विरोधकाकडून केला गेला, तरी आम्ही त्यांना संयमाने उत्तर दिलंय. आमची अशी धारणा आहे, जो मतदार आहे, ज्याला मला मतदान करायचं, ज्याला पक्षाला मतदान करायचं, ज्याला या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचंय, त्याकडे आपण काय मेसेज घेऊन चाललो याचा विचार या लोकांनी केला नाही. आणि मिरवणुकीमध्ये जसं एखादी सार्वजनिक सार्वजनिक मिरवणूक असते त्या पद्धतीचा हल्लागुल्ला करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला आहे, याची निश्चित मतदार नोंद घेतील. मी तुम्हा पत्रकारांचा सुद्धा मनापासून यासाठी आभार मानतो की एक निवडणुकीमध्ये कोणत्या एका पक्षाचं, कोणत्या एका पार्टीचं, कोणत्या एका कार्यकर्त्याचं असा दृष्टिकोन न ठेवता सर्व पक्षांच्या नेत्यांचा असेल, उमेदवारांचा असेल, एक चांगल्या प्रकारे फुटेज आपल्या या संभाजीनगरमधून प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांनी दिलेला आहे. हा झंझावात जेव्हा सुरू झाला तर त्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा आज भुमरे साहेबांनी ज्या पद्धतीने त्यांची भूमिका मांडली, सर्व बोलले, त्याला स एक पाठिंबा म्हणून शेवटच्या दिवशी सुद्धा तिन्ही अपक्षांनी आम्हाला जो पाठिंबा दिला मी त्यांचा मनापासून आभार मानतो. संदीप दादाराव मानकर, सौ पंचशीला बाबूलाल जाधव, घुगे नितीन पुंडलिक या तिघांनी आम्हाला पाठिंबा दिला. याचा अर्थ असा आहे की जवळपास हा आमच्या महायुतीचा निर्णय निकालाच्या पूर्वी जाहीर झाल्याचा हा एक परिणाम आम्हाला दिसून येतोय. ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह होऊ जाते की ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह समजलं जातं की नाही याची बाजू मजबूत आहे, त्याला इतर लोकसुद्धा सहकार्य करतात. म्हणून ह्या तिन्ही अपक्ष उमेदवारांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचा आभार मानतो. आणि सर्व मीडियाचा सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. तुमच्या सहकार्याशिवाय आम्हालाही इतक्या कमी कालावधीमध्ये लोकांपर्यंत पोहोचता आलं नसतं, परंतु ते पोहोचवण्याचं एक जबाबदारीचं काम तुम्ही केलं म्हणून तुमचाही मनापासून आभार मानतो. आणि आपले उमेदवारासंदर्भात असतील किंवा इतर बाबीमध्ये जे काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. धन्यवाद. अपक्ष जे उमेदवार आहेत ते आपल्यासमोर आपल्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये आहेत. मी ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते अशा संदीप दादाराव मानकर यांना विनंती करतो की आपण प्रेसला संबोधित करावे. एक दोन मिनिटं फक्त एकच एक नाव घेऊन दे ना, मी पाठिंबा जाहीर करत आहे म्हणून मी पाठिंबा जाहीर करत आहे फक्त.
पाठिंबा दोनच मिनिटं पाठिंबा बोलतील फक्त नाव घेऊन आणि पाठिंबा जाहीर केला दोनच मिनिटं भाषण नाही करणार ते.
खाली बसून.
उद्या काय ते नव्हते प्रेसला.
मी संदीप दादाराव मानकर या छत्रपती संभाजीनगर लोकसभेचा अपक्ष उमेदवार. खरं तर मी मातंग समाजाला या राज्यातील कुठल्याही राजकीय पक्षांनी कुठल्याच मतदारसंघातून उमेदवारी दिली नसल्या कारणानं समाजामध्ये एक असंतोष निर्माण झालेला होता आणि याचाच उद्देश म्हणून मी माझी उमेदवारी या ठिकाणी दिली होती. परंतु या महायुती सरकारनं मातंग समाजाचा विकास आणि आलेख लक्षात घेता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब या सर्वांच्या या महायुती सरकारनं तसं पाहता मातंग समाजासाठी अत्यंत चांगले निर्णय या काळामध्ये घेतलेले आहे. म्हणूनच त्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं वाटेगाव येथील आणि मुंबई चिरागनगर येथील त्यांचं जे निवासस्थान आहे त्याला भरघोस निधी देऊन त्याचं काम करण्याचं, त्याचबरोबर बार्टीच्या धर्तीवर आर्टीची घोषणा या सरकारनं केली आणि पुणे संगमवाडी येथील आद्यक्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या स्मारकाचं भूमिपूजन देखील या महायुती सरकारनं केलं. खरं पाहता महायुती सरकार हे मातंग समाजासाठी अत्यंत सकारात्मक आहे. तरी देखील कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली नाही म्हणून असंतोष होता, परंतु मी ज्या ज्या ठिकाणी या प्रचारादरम्यान आमच्या ग्रामीण भागापर्यंत, सगळ्या गावापर्यंत, या मतदारसंघातील वाड्यावस्तीपर्यंत पोहोचलो तर त्यातून समाजासाठी महायुती सरकार अत्यंत सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे असंच त्या ठिकाणी मला प्रचिती आली. आणि यानंतर सुद्धा माझ्या या उमेदवार या नात्यानं आज मी जो काही या महायुती सरकारचे आपले जे उमेदवार आहेत छत्रपती संभाजीनगरचे माननीय श्री माननीय नामदार संदीपानजी भुमरे साहेब यांना बिनशर्त मी पाठिंबा देत असल्याच्या अगोदर मी या ठिकाणी माझ्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं विनंती करेल की आपल्या या समाजासाठी अबकड वर्गवारी आरक्षणाचा विषय या ठिकाणी प्रलंबित आहे. एकाच मिनिटात, ठीक आहे. तर या ठिकाणी नंतर मी बोलेल या मुद्द्यावरती. मी या ठिकाणी या महायुती सरकारला मी अपक्ष उमेदवार संदीप दादाराव मानकर या नात्यानं या सरकारसोबत जात असताना आपले लाडके उमेदवार माननीय नामदार संदीपानजी भुमरे साहेबांना या ठिकाणी मी बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आहे. धन्यवाद.
एकच वाक्यात घ्या सर.
मी लोकसभेची उमेदवार सौ पंचशिला बाबूलाल जाधव, आपले राजेंद्र भाऊ जंजाळ आणि त्याचबरोबर संजय दादा सोनार यांच्या नेतृत्वाखाली माझा महायुतीच्या आपले जे लोकप्रिय उमेदवार आहेत संदीपान भुमरे सरजी, त्यांना मी माझा निस्वार्थ जाहीर पाठिंबा देऊ करते. आणि मला गर्व वाटतोय की भारताच्या विकासाच्या एका वाटचालीमध्ये मी माझं मत वाया, मला मिळालेले मतदान वाया न जाता त्याचा काहीतरी उपयोग एका चांगल्या सरकारच्या निर्मितीसाठी होईल याचा गर्व वाटतो. जास्त काही बोलत नाही. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. माझं नाव नितीन घुगे आहे. मी अपक्ष उमेदवार होतो. अ, काल मी अ, आपले जे हिंदुत्ववादी प्रकार विचार आहेत आपल्या शिवसेनेचे, बाळासाहेबांच्या हक्काच्या शिवसेनेचे आणि जी भाजपा आहे आपली आमच्या अ, नरेंद्र मोदी साहेबांची, गोपीनाथ मुंडे साहेबांची, त्या भाजपाचे जे विचार आहेत त्या विचारांना अनुसरून पाठिंबा जाहीर करतोय आणि आत्ताच अभिनंदन करतो सगळ्यांसमक्ष की संदिपान भुमरे साहेब हे प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद.
हा, त्यांना बोलू द्या. सकाळच्या प्रकरणात काही तक्रार करताय का? तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला आणि मग सुरू करू.
Press press press
ठीक आहे.
press
ठीक आहे.
तुमचे काही प्रश्न असेल?
सकाळी जो काही प्रकार घडला त्याच्या संदर्भात तुम्ही काही तक्रार देणार आहात का? त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, सकाळी जो प्रकार घडला तर मी शिरसाटजी आम्ही अगदी वेळेवर तिथं आलो. कुठं अगोदर काय घडलं काय नाही हे मला माहीत नाही आणि कोणालाच माहीत नाही, मला तर माहीतच नाही. मी तुमच्यासमोरच तिथं आलो, गाडीतून उतरलो, पण मला एक माहिती घेतली मी, मला माहिती मिळाली त्यांना जे परमिशन होतं त्यांना नऊ वाजेचं होतं. मला एक सांगा, त्यांची प त्यांना परवानगी ती नऊ वाजल्यापासून होती आणि आम्ही आलो किती वाजता? बारा वाजता. मग आपल्याला अकराची परवानगी होती आणि आम्ही तिथं बारा वाजता आलो, तरी मुद्दाम होऊन क्रांती चौकला नऊ वाजल्यापासून तर बारा वाजेपर्यंत थांबले. त्याचा लोकच येईना, मग त्याच्यामुळे ते चिडचिड करायला लागले. आणि चिडचिड करून मला एक सांगायचं की चिडचिड करून निवडणूक लढत नसते. आम्ही शांततेत घेतलं, मला सांगा शांततेत घेतलं, तुम्ही बघितलं असेल त्यांची किती लोकं होती, त्यांनी जी रॅली काढली ती किती लोकं होते, त्याच्यामुळे ते चिडचिड करीत होते. म्हणून मला सांगायचं की आम्ही काही तक्रार वगैरे काही तक्रार कसं तक्रार देणार नाही आम्ही, कारण आपल्या
नाही, भुमरे साहेब, तिथं उबाठाच्या नेत्यांनी हातात दारूच्या बाटल्या घेऊन काय भिंगरी हे ते असं सगळं म्हणलं आणि पूर्ण प्रचाराच्या दरम्यान तुमचा तुमच्यावरती आरोप हाच झाला.
ही ही त्यांची संस्कृती आहे. तुम्हाला सांगतो, मला ह्या बाबतीत बोलायचं नाही. मी उत्तर त्यांना चार तारखेला देईन जूनला. किती? चार जूनला. त्यांनी तुम्हाला सांगतो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, देश घडवणारी निवडणूक आहे. हे विकासावर बोलले नाही, हे विकासावर बोलले नाही. त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही. खैरेकडे काय मुद्दा आहे मला सांगा बरं तुम्ही विकासाचा. त्याच्यामुळं मला एक सांगायचं की आम्हाला त्या गोष्टीवर बोलायचं नाही. चार तारखेला आम्ही त्यांना उत्तर देऊ याच्यात.
खैरेंनी वर ज्यावेळेस तुमच्याविषयी बोलले त्यावेळेस त्यांनी तुम्हाला भस्म करून टाकू असं म्हटलं.
आता मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. तर
बंद करतो माईक दुसरा.
आता कोण कोणाला भस्म करतं हे चार तारखेला कळेल. काय तुम्हाला माहिती, खैरे भस्म करतो, त्याच्याकडे पुढे आहे, हे किती दिवस आपण बोललो. आता हे खैरेला सोपतं काय भस्म करीन म्हणून? हा, भस्मासुरच म्हणते ना त्याला.
नाही, पण हे पहिल्यांदाच घडलं की अं, शिवीगाळ करून प्रचाराची सांगता होणं. त्यांनी प्रचंड शिवराळ भाषेमध्ये महायुतीच्या
राऊत, मी एखादी शिवी दिली का?
नाही आपण.
मी एखादा शब्द बोललो का? मी एखादं काही त्याच्याकडे बघितलं का? कारण ही त्यांची संस्कृती, आमची नाही. कारण निवडणूक कशी लढत असते, कारण त्याचा आता पायाखालची वाळू सरकली, तो आता शिव्या म्हणजे भस्म क करून टाकीन, ही त्याची भाषा आहे. त्याला पराभव तर दिसतोच ना समोर, त्याला पराभव त्याचा अट्टळ आहे, ही सांगायची गरज नाही. आणि त्याच्यामुळे मी सांगितलं, त्याचा प्रत्येक भाषणात सांगतो मी, त्याचं संतुलन बिघडलेलं आहे त्याचं. अहो इथं बराळ्याचं हॉस्पिटल आहे, त्याला तिथं ॲडमिट करायला लागणार आहे चार तारखेला.
आजच्या राड्यावरती इम्तियाज जलील म्हणले की हे संवैधानिक लढाई सुरू होते.
मग आता शासकीय करू ना.
इम्तियाज जलील म्हणले की ही संवैधानिक लढाई होती, पण हे दोघ जण रस्त्यावर येणार हे झालं.
हा, कोण म्हणे?
इम्तियाज जलील म्हणले की तुम्ही आणि खैरे, त्यांना आधीपासून वाटत होतं की तुम्ही एकतर्फी रस्त्यावरती.
एक बोलू का, खैरेला हे माहीत होतं ना आपल्याला नऊ ते अकरा परवानगी मिळालेली आहे. मग मला सांगा, खैरेनं हे पालन करायला नको का? नऊ ते अकरा, नऊची परवानगी असताना खैरेनं बारा वाजेपर्यंत थांबावं का तिथं? हे तुम्ही सांगा ना. नऊ ते बारा वाजेपर्यंत खैरेनं रॅली त्याची थांबाव का? ती काही थोडी असते पाच पन्नास जण, ते थांबाव का तिथं? त्यांना त्याची रॅली काढायची, आम्हाला तिथं परवानगी होती अकरा वाजल्यापासून.
असं आहे की यापूर्वी दोन वेळा असा प्रकार तिथे घडला. मागे देखील अशाच प्रकारच्या दोन्ही शिवसेना समोरासमोर आलेल्या होत्या. असं असताना देखील तिथे केवळ दहा कॉन्स्टेबल आणि एक पी आय उपस्थित होता. एवढं सगळं माहीत असताना पोलिसांनी एवढी खबरदारी का घेतली नाही आणि तिथे पोलीस बंदोबस्त का पाठवला नाही? आपण पालकमंत्री आहात, आपण या सगळ्या संदर्भात पोलिसांना जाब विचारणार आहात का? जर पोलीस असले असते पोलीस असले असते तर हे प्रकरण वाढलं नसतं.
नाही, माहिती घेतो ना. मला काय म्हणायचं माहिती, मला काय म्हणायचं माहिती घेतो, पण जे उमेदवार आहे ज्यांनी वीस वर्ष खासदार, दहा वर्ष आमदार राहिले, त्यांनी हे नियम पाळायला नको की आपल्याला परवानगी नऊची, आपण इथं बारा वाजेपर्यंत का थांबतो, हे पाळायला नको का? हे को जसं पोली ऐकून घ्या, जसं पोलिसाचं काम आहे तसं आमचं बी काम आहे ना.
पोलिसांनी का काढलं नाही त्यांना?
आम्हाला परवानगी किती ते किती दिलेली हे आमचं बी काम आहे. निव्वळ पोलिसाला दोष देऊन अर्थ नाही, आमचा दोष नाही का त्याच्यात? त्यांचं काम नव्हतं का खैरेचं?
पोलीस आलेच नाही शेवटपर्यंत, सगळा राडा मारामाऱ्या होईपर्यंत आले नाहीत.
नाही नाही, ती माहिती नाही, ती माहि ती माहिती नंतर घेऊ. खैरेनं तुम्हाला पण शिव्या दिल्या, काही मीडियावाल्याला शिव्या दिल्या, तुम्ही काढा ना रेकॉर्डिंग आहे ना, मीडियावाल्याला शिव्या दिल्या, मीडियावाल्याने काय केलं? तर मीडियावाल्यांनी काय केलं?
त्याची नेहमीची सवय त्यांना.
अरे सवय तर मग असं जमतं का? कोणाला शिव्या देऊन जमतं का?
बरं भुमरे साहेब, पूर्ण महायुतीच्या या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान महायुतीला थोडं ही सीट जरा अवघड वाटत होती का? सीट जरा अवघड वाटत होती का? मुख्यमंत्र्यांच्या दोन सभा झाला, राजस्थानचे मुख्यमंत्री आले, नवनीत राणा आल्या, गोविंदा आला, म्हणजे पूर्ण एक सेलिब्रिटी प्रचारांची तुम्ही लाईन लावली होती, जरा अवघड वाटत होती.
नाही, हा निवडणुकीचा भाग आहे. आणि महाविकास आघाडीचे आले नाही का? उद्धव साहेब आले, आदित्य आले, सुषमा अंधारे म्हणजे राष्ट्रीय नेते आल्या, अजून त्यांचे किती बी आले ना, म्हणजे ते दिसले नाही का? हे आता ह्या जलीलसाठी ओवैसी आली का फक्त शिव शिवसेनेसाठीच आले का? हे
भाजपाचे कुणीच नाही आले.
भाजपचे कोण नाही आले? देवेंद्र फडणवीस आले, त्यांनी मिटिंगा घेतल्या.
पण एकही देवेंद्र फडणवीसांनी सभा घेतली नाही. दुसऱ्या एकाही भाजपाच्या नवनीत राणा आज वगळल्या तर एकही भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी सभा नाही घेतली.
ऐकून घ्या, मला सांगा, नव नवनीत राणा आल्या, ऐकून घ्या, हे मंत्री आहे आणि इथं भागवत आहे ना, भागवत कराड.
वरिष्ठ नेते वरिष्ठ
मी सांगतो मी सांगतो मला सांगा, स्थानिक पालक, स्थानिक आपल्याला मंत्री आहे ना, केंद्रीय मंत्री आहे, स्थानिक मंत्री आहे, रोज
केंद्रीय मंत्री पण बाजूला होते, तिथे पण मोठ्या मोठ्या सभा झाल्या ना त्यांच्या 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 तिथे झाल्या ना मोठ्या सभा.
ते आले, रावसाहेब दानवे आले, रावसाहेब दानवे आले. अहो त्यांनी एक मिनिट, तुम्ही त्याच्यात हे जाऊ नका. सगळे भाजपचे जे नेते स्टार प्रचारक ते इथे चोवीस तास, असं नाही की आले आणि गेले.
फडणवीसांनी बैठक घेतल्या भाजपच्या कार्यकर्ता, पण निरोप काय दिलाय त्यांना, काय कळलं तुम्हाला?
हे बघा, निवडणुकीच्या काळामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये एक एक स्ट्रॅटेजी सांगावं लागते.
काम करा म्हटले ते.
प्रत्येकाचा वेळ हा महत्त्वाचा असतो. महाराष्ट्रातली प्रत्येक नेता ह्या संभाजीनगरला आलाच पाहिजे हा काही आग्रह करता येत नाही. म्हणून वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येकजण नेता सांभाळत होता. देवेंद्रजी आले असेल किंवा इतर नेते आले असेल, आम्हाला जिथपर्यंत असलेला टाईम, जेवढा आमच्याकडे असलेला वेळ, त्याच्यामध्ये सर्वांची असलेली ॲडजस्टमेंट आणि उमेदवाराचा प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा मार्ग सुकर कसा होईल हा आमचा प्रयत्न होता. म्हणून ज्यांच्या शक्य होईल, ज्या ज्या आमच्या टायमिंगमध्ये बसल्या त्या सभा आम्ही घेतल्यात आणि ते आमच्या सगळ्या सभा सक्सेस झाल्यात. आम्ही बोंब जास्त मारले नाही, परंतु काम जास्त केलेलं आहे. कालची सभा जर पाहिली असेल तर त्याचं चित्र तुम्ही पाहिलेलं आहे की खाली अर्धी सभा ती खाली गेलेली आहे. आताही आम्हाला जे तयारी जी आम्ही पूर्वतयारी केली होती त्याला त्याबद्दल आमचं समाधान आहे. मग सर्वच नेते आले असते तर बरं झालं असतं, ही जरी आमची इच्छा असली तरी आमच्याकडे टाइम टाईमचं बंधन होतं. म्हणून कोण आलं कोण गेलं याला न कर पाहता प्रत्येकाने येऊन आपलं योगदान दिलं एवढं मात्र निश्चित आहे. अनेक तालुक्याचे आता आमदार तिकडे बसलेले आहेत, ते आमदार सुद्धा निरीक्षक भाजपचे आमदार आहेत, त्यांच्याकडे पश्चिम मतदारसंघ होता, ते त्यांचं काम करत होते. गजानन घुगे असतील, असे अनेक जण आपापल्या पद्धतीने काम करत होते. म्हणून याच्यावर आता आम्ही काही जास्त चर्चा करत नाही.
पण शिरसाट साहेब, कालच्या कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी एकदम तडकाफडकी भाषण केलं, एकदम पोटतिडकीने ते भाषण करताना दिसले. त्याच्यामध्ये म्हणजे खाली भुमरेंपर्यंत येत त्यांनी असा आरोप केला की दारू पाहिजे का पाणी पाहिजे असं संभाजीनगरच्या जनतेने सांगावं.
आता ही पहिल्यांदा अशी घटना,
अहो, त्यांनी पाणी दिलं का मला सांगा ना. अडीच वर्ष सत्तेत होते ते.
अरे आता आता या स्टेजला आलेले आहे.
सोळाशे ऐंशी कोटीचे. मी मला एकच मिनिट बोलू दे, तो विषय आता त्यांनी आणला म्हणून. मला एक गोष्ट सांगा, अडीच वर्ष सत्तेत होते, नेहमी म्हणायचे मी संभाजीनगरवर प्रेम करतो, आणि अडीच वर्षात जी पाण्याची योजना सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची मंजूर केली, त्याचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, त्या ह्याला एकही रुपया अडीच वर्षात त्यांनी दिला नाही. काय म्हणतात ते मग? त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
तर एका अर्थानं पराभवाचं चित्र त्यांच्या नजरेसमोर होतं, त्यांनी तो पराभव मान्य केला. एखाद्या माणसाला फ्रस्ट्रेशन तेव्हाच येतो ज्या टायमाला त्याला जिंकायची उमेद नसते, आणि म्हणून त्यांनी काही जे काही माकडचाळे केले तसे माकडचाळे आम्ही केलेले नाहीत. काही लोक सत्तेचा वापर,
आणि उद्धव उद्धव ठाकरेंना फ्रस्ट्रेशन आलंय का?
फ्रस्ट्रेशन तर फार पूर्वी आलेलं आहे. अहो, एखाद्या पक्षाचा नेता या पद्धतीने बोलतो हे मी पहिल्यांदा ऐकलेलं आहे. मी त्यांच्याबरोबर गेली अडतीस वर्ष काम केलेलं आहे. म्हणून ही सगळी फ्रस्ट्रेशनची भाषा असते. आणि पराभव दिसू लागला की मग काही कोणत्याही लेवलला जाऊन बोलणं हे एखाद्या नेत्याला शोभत नाही, पण त्या त्या लेवलला ते आले होते, त्यांचा तो त्यांचा भाग आहे. परंतु पुन्हा एकदा सांगतो की सर्वांच्या सहकार्यामुळं, सर्वांच्या जनतेच्या प्रेमामुळं आम्ही संयम राखून सत्तेचा कुठेही गैरवापर न करता, सत्तेचा गैरवापर करून जर काही झालं असतं तर म्हणले असते की यांनी सत्तेचा गैरवापर केला आहे, यांनी असं केलं, त्यांनी त्याला तसं केलं. आम्ही कोणत्याही प्रकारे सकाळच्या घटनेवर एक गुन्हा दाखल करणार नाहीत. लोकांच्या जे लक्षात येतं लोक त्याच्यावर निर्णय घ्यायला त्यांच्याकडे तेरा तारीख आहे. म्हणून पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आम्ही मनापासून आभार मानतो. तुमचं असं सहकार्य आम्हाला असेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
मला एक बोलायचं की आता आचारसंहिता म्हणजे आता जे आता निवडणुकीचा प्रचाराचा आपल्याला वेळ होता तो आता पाचचा होता, आता सहाचा. तर आता हे बोर्ड वगैरे जे आपले डिजिटल बोर्ड लावलेले हे सहा वाजता उतरले जाते. खैरेचे शहरात बोर्ड लागलेले, खैरेंनी इतके बोर्ड लावलेले, त्याच्यावर फक्त बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचा फोटो आहे. खैरेने का नाही शिवाजी महाराजांचा फोटो त्याच्यात टाकला? याच्या आधी कधी झालं होतं का असं की शिवाजी महाराजांचा फोटो टाकला नाही त्यांनी? एकाही बॅनरवर पो त्याच्या मोठमोठ्या एकही एकही याच्या शिवाजी महाराजांचा फोटो त्याच्यावर नाही. हे आपण त्याला विचारलं पाहिजे कशामुळे नाही टाकला.
धन्यवाद.
का नाही?
का नाही? तुम्हाला काय वाटतं, का नाही टाकला?
एक मिनिट,
तुम्हाला काय
तुम्ही विचारलं पाहिजे ना का टाकला नाही, आमचं हे मत आहे.
नाही, तुमचा काय अभ्यास आहे?
आमचा काय अभ्यास आहे म्हणजे आतापर्यंत टाकीत होते, आता का टाकला नाही हे आम्ही तुम्हाला विचारतो.
शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्यांनी आता शिवाजी महाराजांचा सुद्धा त्यांना विसर पडला, हा त्याचा अर्थ होतो.
मग तेच
इतर इतर वेळेला महाराजांना वापरणे किंवा महाराजांच्या नावाचा वापर करून घेणे, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देणे, या ज्या बेंबीच्या देठापासून देत होते, आता त्यांना शिवाजी महाराज सुद्धा नकोसे वाटतायत. त्यांनी आता उद्याच्या निवडणुकीमध्ये किंवा पुढच्या कार्यक्रमामध्ये शिवाजी महाराजांचा फोटो जर तुम्ही काढतायत तर तिथं तुम्ही औरंगजेबाचा फोटो लावा आणि प्रचार करा.
हे काँग्रेसमध्ये गेल्यामुळे होतंय का?
हा
काँग्रेसची साथ घेतल्यामुळे हे असं झालंय?
त्याच्यामुळं त्यांना सांगतो.
मग ते तेच सांगायचं ना. मग तुम्ही म्हणजे हा विषय तुम्ही घेत नाही ना. हे.
आज खाऊन टाकू चला.